पाटील यांच्या शिवसेना ठाकरे गटातील प्रवेशावर शिक्कामोर्तब. अखेरीस डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील प्रवेशावर शिक्कामोर्तब झाले आहे. याबाबतच्या वृत्ताला पैलवान चंद्रहार पाटील यांनी दुजोरा दिला असून जिल्हाभरातील कार्यकर्त्यांसह उद्या सोमवारी दुपारी तीन वाजता मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते पक्षप्रवेश करणार आहेत. यासाठी जिल्हाभरातून शक्ती प्रदर्शन करीत कार्यकर्ते रवाना होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील प्रवेशाच्या चर्चा होत होत्या. पैलवान चंद्रहार पाटील हे लोकसभा निवडणुकीसाठी गेल्या वर्षभरापासून तयारी करीत आहेत. बैलगाडा शर्यत, रक्तदान शिबिर, महारॅली, गावोगावी संपर्क अभियान राबवून त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा मनसुबा व्यक्त केला होता. त्यासाठी त्यांनी विविध पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन चर्चा केली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांच्याशी त्यांचा सातत्याने संपर्क होता. मात्र लोकसभा सांगली मतदारसंघातून तिकिटाची हमी मिळाल्याशिवाय पक्षप्रवेश करायचा नाही असा त्यांचा प्रयत्न होता. त्यासाठी त्यांनी पक्षश्रेष्ठींसोबत दोन तीन चर्चेच्या फेऱ्या केल्या. मातोश्रीवर भेट देऊन त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशीही चर्चा केली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांच्यासमवेत देखील त्यांच्या वारंवार चर्चा होत होत्या. अखेरीस काल शनिवारी पुण्यात त्यांची खासदार राऊत यांच्यासमवेत चर्चा झाल्यानंतर पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झाले. त्यानंतर पैलवान चंद्रहार पाटील यांनी मतदारसंघात परत येऊन पक्षप्रवेशाच्या तयारीला सुरुवात केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्यासमवेत चर्चा करीत त्यांनी सोमवारच्या पक्षप्रवेशाच्या दृष्टीने जिल्हाभरातील कार्यकर्त्यांचा संदेश देण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी सकाळी लवकर मतदारसंघातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते नेऊन शक्ती प्रदर्शन करीत मुंबईकडे रवाना होतील. दुपारी तीन वाजता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पैलवान चंद्रहार पाटील.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.